विजयी करा, विजयी करा, विजयी करा, प्रचंड बहुमताने विजयी करा. मराठा समाज सेवा मंडळ पंचवार्षिक निवडणूक 2025-30. विकासाभिमुख संघर्ष योद्धा पॅनेलमधील निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले अधिकृत उमेदवार अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कदम रामचंद्र मच्छिंद्र यांचे चिन्ह आहे सिंह. उपाध्यक्षपदासाठी सोमदळे अरुण कुमार भगवानराव यांचे चिन्ह आहे सिंह. जनरल सेक्रेटरी पदासाठी निकम मुकेश संभाजी यांचे चिन्ह आहे सिंह. खजिनदार पदासाठी पवार ब्रह्मदेव नारायण यांचे चिन्ह आहे सिंह. निवडणूक दिनांक शनिवार 27 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. स्थळ मराठा मंदिर, हरिभाई देवकरण प्रशालेच्या पाठीमागे, 156 क, रेल्वे लाईन्स, सोलापूर. तरी आपले पवित्र मत नैतिक आणि स्वच्छ प्रतिमेच्या आमच्याच पॅनेलला सिंह या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून संघर्ष योद्धाच्या पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. अखंड मराठा समाज, सोलापूर शहर, जिल्हा.